करावा. आम्ही शेलारांची पोरं आहे, मामांची पोरं आहेत, मामांचं गाव बघायला आलो. इतक्या वर्षाचं आमचं स्वप्न होतं की कुडपण गावी जायचं. गेले 2-3 वर्ष आमचे प्रयत्न थोडे काही कारणामुळे राहिले, कारण पुण्यनगरीमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम जो साजरी होतो 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी, त्यावेळी त्या भागातून पूर्वीचे जे लढाऊ सगळे आपले सैन्य होते, सरनोबत होते, या सगळ्यांची रथयात्रा सुरू झाली शिवजयंतीच्या दिवशी. एक मोठा शिवजयंती उत्सव पुण्यनगरीमध्ये सुरू झाला. सन्मान्य श्री गायकवाड महाराजांचेच वंशज आहे, त्यांच्या प्रयत्नातून सुरू झाला आणि तो आज सुरुवातीला एक 12 ते 15 रथ होते. कडू असत्याल, भोसले असत्याल, असे प्रत्येक घराण्याचे एक एक रथ होते. मग त्याकडे आमचं लक्ष गेलं की का नाही शेलार मामांचा बी रथ व्हावा. आम्ही त्या गायकवाडांची भेट घेतली, शेलार परिवारांनी, आणि त्यांना आम्ही सगळी माहिती दिली. आणि त्याप्रमाणे आपल्याला रथ नंबर 56 भेटला. म्हणजे 55 रथ आधी आहे आणि 56 वा रथ भेटला. आणि आपलं हे येणारं 19 तारखेला 5वं वर्ष आहे आपलं रथाचं. रथाला सुरू होऊन झाले 9 वर्ष आणि आपण आता 5व्या वर्षी आपण त्याच्यात सामील झालो आपण शेलार मामाच्या रथा घेऊन आपण. आणि आज जवळजवळ 109 रथ झालेले आहेत पुण्यनगरीला. तुम्ही ज्या कोणास वेळ भेटेल यायला सगळ्यांना आम्ही आमंत्रण देतोय, शेलार मामाच्या रथासाठी या. त्यावेळी सगळे रथ तुम्हाला पाहायला मिळतात, कारण शिवजयंती उत्सव इतका भव्य दिव्य होतो. आणि त्या काळातील रथ शेलारापासून चालू होतो, म्हणजे लाल महालापासून चालू होतो. आणि तो जे कॉलेज आहे इंजिनिअरिंग कॉलेज, त्या ठिकाणी भारतातील सर्वात पहिला शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू म्हणजे पुतळा 1909 साली बसला इंग्रजांच्या काळात. म्हणजे त्याचे लेटर बी आपल्याकडे आहे. त्या काळी आपले पूर्वज त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कोल्हापूरच्या गादीचं आणि सातारा गादीचे दोन्ही लेटर आपल्याकडे आहे. अजयनी पाहिले असेल.
हो हो, पाहिलं.
हा, ते लेटर आपल्याला त्या काळातले आहेत. म्हणून आम्ही तो रथ चालू करण्यासाठी प्रयत्न केला. रथ आणि कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणात आणि आपले जे शेलार परिवार जरी भेटला इतका आनंद होतो. आताही मलाच इतका आनंद झाला आहे की गावात सगळे आपले शेलार, सरपंच शेलार, सगळे शेलार, आनंद वाटतो. म्हणजे मी आता आमची बहीण तिथे दिली, तिथली सरपंच बी शेलार आहे, लेडीज. ओझर्डे गाव आहे साताऱ्यात, हा पिसाळांचं गाव आहे. तिथं आमच्या बहिणीचे सासरे 35 वर्ष सरपंच होते.
पण तिथं शेलार बी घर आहे, शेलारची एक वाडी. जसं आता आम्ही कात्रजमध्ये आलोय, कात्रज गावात प्रवेश केला की शेलार वाडा म्हणला की शेलार वाडा म्हणला तर कोणीही सांगतं. कात्रजचा बोगदा ज्या काळी झाला त्या काळी आमच्या म्हणजे आपल्याच म्हणायला लागला. आता खापर पंजोबाने तो बोगदा केलेला आहे, तिथं ते नाव बी आहे तिथं. म्हणजे अशी आठवण का सांगतोय मी, आपल्या सर्वांना असेल, पण पुण्यात तुम्ही अनेक वेळा आलाय की तुम्हाला कल्पना असेल की हा बोगदाही आपल्याच लोकांनी बांधलेला आहे. आणि आपल्या ह्या एज्युकेशनमध्ये बरेच जण आपले पुढे आले. त्या काळी एवढे एज्युकेशन होतं, शिक्षण नव्हतं. नंतर आम्ही पोरं, आता आम्ही स्वतः डिप्लोमा सिव्हिल झालोय, आम्ही नाही एखादा टनेल बांधला अजून, म्हणजे एकही बोगदा बांधला. कन्स्ट्रक्शन वर्क आपलं पुण्यानगरीमध्ये चालू असतं. अन्न वस्त्र निवारा हे पुरवायचं काम, समाजसेवेचं काम शेलार प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालतं. अनेक वर्षभराचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी कात्रज या भागात घेतले जातात. दुसरं, आता इथं आलो खास अजय सगळ्यांना शब्द दिलता की कुडपण या गावी या वर्षी येणार म्हणजे येणार, 2026ला येणार म्हणजे येणार. काल दुर्दैवी घटना घडली. हा, पण हे सगळ्या घटना एक एक घडत गेल्या. काल आम्ही तरी सगळ्या कार्यक्रम आला, म्हटलं आता बारामतीचा कार्यक्रम तो उद्याच आहे, त्यामुळं आपण आता रात्री निघू. मी सचिनला म्हटलं आपण रात्री निघू. सचिन म्हटला नको रात्रीचं. बहुतेक काय सचिन कुठे गेलाय? हा, तर मिसेसनी सांगितलं वाटतं की रात्रीचं कशाला प्रवेश करता. अरे लढाया कधीच्या झाल्या आपल्या, सर्व लढाई आणि महाराजांचे आपण आमोशाला लढाया झाल्या. आमोशा पौर्णिमा ह्याचं कोणी बघितलं नाही त्या काळी. आपण काय बघताय, चला शेलार मामाच्या गावाला जायचे आपल्याला, रात्री किती का होईना आमोशालाच लढाई झाल्या. हा बरोबर. मग इतिहास असा विसरता कसा तुम्ही? पत्नीने सांगितलं म्हणून काय झालं म्हटलं, जायचं आपण. आला विचार, यावं लागलं त्याला. दादा निघाला म्हटलं, त्याला म्हटलं यायचंच.